Mandesh Majha सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
मानगंगेत आले जिहे कटापूरचे पाणी, आंधळी ग्रामस्थांनी केले जल्लोषात स्वागत. अयोध्येत श्री प्रभू रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना बावीस जानेवारी रोजी संपन्न झाली. तोच मुहूर्त पाहून जिहे कटापूर योजनेचे पाणी मानखटावचे आमदार jaykumargore यांनी नेर तलावातून आंधळी बोगद्यातून मानगंगेत हे पाणी सोडण्याचा मुहूर्त साधला होता. आज प्रत्यक्ष जिहे कटापूर योजनेचे पाणी मान तालुक्यातील आंधळी गावामध्ये पोहोचले. या पाण्याचं स्वागत आंधळी पंचक्रोशीतील अबालवृद्ध महिला व नागरिकांनी मोठ्या जल्लोषात केले. यावेळी पंचक्रोशीतील नागरिकांनी मिरवणुकीने येऊन या पाण्याचं स्वागत केलं. आंधळी पंचक्रोशीतील महिलांनी मानगंगेत या पाण्याचं पूजन व नारळ अर्पण करून मोठ्या उत्साहात केले. पूजन झाल्यानंतर आंधळी गावचे दैवत असलेल्या महालक्ष्मी मंदिरात महिलांनी या पाण्याचं पूजन केलं.
उपस्थित सर्व नागरिकांना पेढा भरवून तोंड गोड करण्यात आले. यावेळी छोट्या मुलांना मुलांनी व मुलींनी डॉल्बीच्या ठेक्यावर नृत्य करून आपला आनंद साजरा केला. यावेळी उपस्थित नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मान मान देशाला आमच्या भावनं, आमच्या जया भावनं, आमचा आमदार माझा स्वतः, मी मी त्यांचा दास आहे, मी त्यांचा दास आहे, मी मांग आहे. आमचा आनंद केला भावनी, आमच्या बारावाड्यात, आमच्या आनंदात, माण तालुक्यात dahiwadi त, माण तालुका dahiwadi आमचा आनंद केला.
या जिहे कटापूर योजनेचं पाणी आज आंधळीमध्ये आगमन झालेलं आहे. तरी आंधळीकराच्या करांच्या वतीनं या पाण्याचं सहर्ष स्वागत करण्यात आलेलं आहे आणि आम्हा सर्व आंधळीकरांना खूप आनंद होत आहे. तसेच आमच्या माणदेशाचा दुष्काळ मिटेल असं अशी आम्हाला
जयाबाई आहेत म्हणून माण खटावची जनता आता आनंदाने आणि समृद्धीने जगेल.
प्रथमतः जया जयाभाऊ गोरे यांचं खूप खूप अभिमन अभिनंदन. दुष्काळी भागामध्ये पहिल्यांदाच असं कोणीच केलं नव्हतं आतापर्यंत, जे त्यांनी घडवून आणलं या. आणि आम्ही इतके आनंदात आहोत की आनंद आमचा गगनात मावेना असं झालंय. आणि खरंच त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. आमचा माण तालुक्याचा दुष्काळ त्यांनी
तालुक माण तालुका पूर्वीपासूनच दुष्काळी भाग असल्यामुळे पाण्याची खूप वणवण होती, पण आज जयकुमार भाऊंनी ती वणवण आंधळी गावात पाणी आणून मिटवली आहे. शेतकऱ्यांना पाणी आल्यामुळे खूप आनंद झालेला आहे. तरी आज आम्ही जया भाऊंचं मनापासून सर्व महिला आभार मानत आहोत.
माझे नाव सौ मीनाक्षी दादासाहेब काळे, मुक्काम पोस्ट आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा. सतत जे पाणी पाणी पाणी, सतत पाणी हा प्रश्न आमचा कायमस्वरूपी आता मिटणार आहे. त्यामुळं आज सर्वांचे एवढे मन भरून आले आणि खूप छान सगळे आनंदमय आज आम्ही स्वागत केलेलं आहे.
माझं नाव अशोक ज्योतिराम शेंडे, राहणार आंधळी. आज आमच्या आंधळी गावामध्ये जे कटापूरचं पाणी सुटलं आहे आणि त्याचा आम्ही आज आनंद घेतो आहे. आम्हाला इथल्या आंधळीकरांना फार मोठा आनंद झाला आहे. आणि सांगायचं झालं तर माझी शेती एक सोळा एकर शेती आहे. तर सोळा सोळा एकर क्षेत्रामध्ये सर सांगायचं झालं तर पहिलं माझ्या शेतामध्ये मला पाणी भेटत नव्हतं. आम्ही अकरा शेतामध्ये बोर घेतलेत. अकरा शेतामध्ये बोर घेऊन मला माझे कधीही मला शेतीला पुरेपूर पाणी भेटलं नाही. आणि दोन विहिरी होत्या, दोन विहिरीला पण कधी पुरेपूर पाणी भेटलं नाही. अशी आमची दुष्काळ परिस्थिती ह्या आंधळी गावामध्ये होती. पण आज आम्हाला एवढा मोठा आनंद होतोय की आज आंधळी गावातून आंधळी धरणामध्ये पाणी सुटतंय, त्याचा सर्वात मोठा आनंद आहे. आणि आमच्यासाठी आमदार jaykumargore भाऊ हे तालुक्यासाठी आमदार असतील तर माझ्यासाठी ते दैवत आहेत. आणि सांगायचं म्हणजे इथून पुढे आमच्या लोक जे मुलं आहेत, हे असे काय मुलं आहेत, ह्यांना हे सर्व्हिसच्या मागं धावत होते, पण ते तिथून पुढे सर्व्हिस नसली नाही लागली तरी चालेल, कारण आमची शेती इथं पिकल. आणि मी तर म्हणेन माझा एक मला सर एकच मुलगा आहे, इथून पुढे नाही सर्व्हिस ला नाही सर्व्हिस लागली आणि त्याने शेती करून शेती पिकवली तर त्याचं शंभर टक्के पोट भरेल. हे फक्त झालं ते जयकुमार भाऊ गोरे भाऊमुळेच झालं.
माझं नाव विशाल दडस, मी आंधळेगावचा रहिवासी असून मला तब्बल वीस एकर शेती आहे. पण वीस एकर शेती असून त्याचा आमचं दुर्दैव असं की किती वीस वर्ष झालं आम्हाला पाणी नव्हतं. पण आता आपल्या ज्या जयाभाऊंमुळे, आमच्या तालुक्याचे आमदार माननीय jaykumargore भाऊ यांच्या अथाट प्रयत्नांमुळे आमच्या या तालुक्याला पाणी मिळाले. आमचा आता आम्हाला असं वाटायला लागलं की आमचा तालुका दुष्काळ मुक्त झाला नाही अजून, पण होईल.
आज आत्ताच आंधळी मानगंगा नदीमध्ये जे कटापूरच्या पाण्याचं आगमन झालं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पाण्याचं अतिशय जल्लोषात असं स्वागत केलं. खरं पाहिलं तर पिढ्यानपिढ्या कायम पाण्यापासून वंचित असणाऱ्या माण खटाव दुष्काळी तालुक्यात पाणी कुठून येईल असं कधी कुणाला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं. अलीकडच्या काळात कोणतरी प्रत्येक निवडणूक आल्या की पाण्याचं आमिष दाखवलं जायचं, परंतु माझ्यासहित सगळ्यांना, माझ्या अगोदरच्या कित्येक पिढ्या तर गेल्याच, परंतु मला सुद्धा वाटत होतं की आपण आहे तोपर्यंत कधी या आपल्या तालुक्यात किंवा आपल्या गावात पाणी येईल. परंतु एक गेले चौदा पंधरा वर्षापूर्वी आदरणीय आमदार jaykumargore भाऊंच्या रूपाने एक नवीन असा आशेचा किरण किंवा एक स्वप्न घेऊन लोकांना स्वप्न दाखवलं की मी मला संधी दिली तर मी निश्चितपणानं पाणी आणू शकतो आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्यासाठी प्रयत्न केले. परंतु ते बघत असताना आम्ही कंटिन्यू त्यांच्याबरोबर असताना आम्हाला पण वाटत होतं की हे काय एवढं बोलते तेवढं काय सोपं काम नाही, परंतु त्यांनी जे काम केलं आणि झपाटल्यासारखं काम केलं आणि त्यांना ज्या वरील पक्षाच्या सर्वच नेते मंडळींनी साथ दिली आणि पाण्याचं प्रत्यक्ष उरमडीच्या रूपानं असेल, तारळीच्या रूपानं असेल, टेंभूच्या असेल, ते पाणी आलं आणि आज प्रत्यक्ष जिहे कटापूरचं पाणी आंधळी धरणात प्रत्यक्ष दाखल झालेलं आहे. कित्येक दिवस झालं खूप आज पाणी सोडण्याचा विषय झाला तरी सुद्धा खूप काही लोकांचं म्हणणं होतं की पाणी येणारच नाही प्रत्यक्ष, आणि तरी पण आज प्रत्यक्ष पाणी आलं तरी म्हणत होते की आता पाणीच नाही वर तर कुठून येणार पाणी, परंतु आज आता प्रत्यक्ष नदी वाहताना दिसते या आणि नुसती नदी वाहत नाही तर संपूर्ण धरण भरून जोपर्यंत खाली पाणी वाहणार नाही तोपर्यंत पाणी राहणार आहे. आणि निश्चितपणे आज आम्हाला सर्वच आमच्या तालुक्याबरोबर आमच्या खास करून गावाला अतिशय मनापासून आनंद झाला की आमचा पिढ्यानपिढ्या भविष्यातला आमचा दुष्काळ कायमस्वरूपी संपलेला आहे आणि यासाठी आम्ही सर्वच जण आदरणीय आमदार jaykumargore भाऊंचं मनापासून ऋण व्यक्त करतो. त्यांच्या कायम ऋणात राहून त्यांच्याबरोबर भविष्यात निश्चितपणाने त्यांच्याबरोबर राहू आणि ज्या पद्धतीनं बावीस तारखेला अयोध्येत राम जन्मभूमीचा प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम झाला आणि त्याच दिवशी त्यांनी पाणी सोडण्याचं नियोजन केलं आणि आज प्रत्यक्ष तलावात पाणी पोचतंय, त्याचं आम्ही स्वागत केलं. आणि भविष्यात आमचा आम्ही आमदार साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं जिथं जिथं त्यांना आवश्यकता भासेल तिथं आम्ही ग्रामस्थ सर्वजण त्यांच्याबरोबर राहू आणि त्यांच्या ऋणात कायम राहणं पसंत करू. कारण मला तर असं वाटतंय की आज त्यांचं हे एवढं पाण्याचं एवढं मोठं काम आहे की आज आपण सहज सहज बघितलं, किरकोळ स्वरूपाचं जरी काम असलं तरी माणूस पिढ्यानपिढ्या लक्षात ठेवतो, परंतु आज कायम जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि ते संपलं आहे. आज मला तर असं वाटतंय की आमच्या संपूर्ण ग्रा-, ग्रामस्थांनी माणसांनी घराघरात जरी त्यांचा फोटो लावून पूजा केली तरी पण त्यांच्या ऋणातून आम्ही मुक्त होणार नाही. एवढं मोठं काम आमच्यासाठी त्यांच्याकडून झालेलं आहे. आम्ही त्यांना आयुष्याच्या, अ, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा, यश.
आमदार जयकुमारगोरे भाऊंचा आमदार जयकुमारगोरे भाऊंचा आमदार जयकुमारगोरे भाऊंचा जय श्रीराम, जय श्रीराम.
विजय असो, विजय असो, विजय असो, जय श्रीराम, जय श्रीराम.
या पाणीपूजन कार्यक्रमाला आंधळी पंचक्रोशीतील नागरिक, महिला यांची उपस्थिती लक्षणीय होती. Mandesh Majha dahiwadi. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.